सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरसकट अदानी कंपनीचे हजारो स्मार्ट वीज मीटर बसवण्यात आले आहेत या स्मार्ट मीटरमुळे विजेचं अचूक बिल येणार असं भाजप महायुतीचे नेते आणि महावितरणकडून सांगण्यात येत आहे मात्र वीज बिल पूर्वीपेक्षा तिप्पट चौपट वाढून येत आहे वीज ग्राहकांची परवानगी नसताना देखील जबरदस्तीनं स्मार्ट वीज मीटर बसवले जात आहेत त्यामुळे जिल्ह्यातील जनता मेटाकुटीला आणि आर्थिक संकटात आली असून ठिकठिकाणी वीज वितरण कार्यालयावर आंदोलन चालू आहे मात्र तरीही जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सत्ताधारी आमदार हे याबाबत आपली भूमिका स्पष्ट करत नाही आहेत अदानी स्मार्ट वीज मीटर आणि वाढीव बिलाबाबत तोंडातून ब्र सुद्धा काढत नाही आहेत त्यामुळे याचा निषेध म्हणून अदानी स्मार्ट वीज मीटरचं बिल कमी झालेलं दाखवा आणि दहा हजार रुपये बक्षीस मिळवा ही बक्षीस योजना शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राबवण्यात येते आहे या योजनेच्या बक्षीस वितरणासाठी पालकमंत्री आणि आमदार यांनी वेळ दिल्यानंतर पालकमंत्री आणि आमदार यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेतला जाणार अशी माहिती कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अदानीचे वीज मीटर ग्राहकाच्या परवानगी लावण्यात येतात आणि वीज अधिकारी त्यावेळी सांगतात की अदानीच्या मीटरमुळे स्मार्ट मीटर मुळे बिल योग्य पद्धतीने येईल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ शहाऐंशी हजार ग्राहक या जिल्ह्यामध्ये आहेत त्यातले तीस हजारपेक्षा जास्त ग्राहकांचे अदानीचे मीटर स्मार्ट मीटर लावण्यात आलेले आहेत आणि या मीटरचं बिल दुपटीने तिपटीने जास्त आलेलं आहे आणि म्हणून नाईलाजाने आम्ही ही स्पर्धा घेतली आहे की अदानीचं मीटरचं बिल कमी आलेलं दाखवा आणि दहा हजार रुपये मिळवा आणि त्याचबरोबर इथले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे आमदार यांचे वेळ घेऊन त्यांनी जर वेळ दिली तर त्यांची वेळ घेऊन त्यांच्याच त्या स्पर्धेचं मशी वितरण करणार आहोत कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात नागरिकांचं विविध आंदोलन सुरू असताना नागरिकांना भूर्दंड पडत असताना ते त्या शब्द त्या संदर्भात सुद्धा बोलत नाहीत आणि त्यामुळे दुर्दैवाने त्यांच्या वेळेनुसार हे आम्ही आंदोलनाचं बक्षीस उदारण करणार आहोत आणि स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली तरी पण शासनाला जाग येत नाहीत आणि त्यामुळे हे प्रातिनिधीसोबत आम्ही आंदोलन केलं आहे याच्यामुळे तरी शासनाला जाग येईल काय हा आमचा प्रश्न आहे